वळूयात पुढच्या बातमीकडे. I T hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी परिसराचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी भल्या पहाटे अचानक पाहणी दौरा केलाय. अनधिकृत बांधकामं आणि वाहतूक कोंडीची प्रत्यक्ष पाहणी करत त्यांनी प्रशासनाला कडक कारवाईचे आदेश दिलेत. यावेळी झालेल्या आढावा बैठकीनंतर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. हिंजवडी परिसरातील पावसाळ्यातील जलसाठ्याचं मुख्य कारण म्हणजे ओढ्यांवर झालेली अनधिकृत अतिक्रमण. ही अतिक्रमणं काढून टाकल्याशिवाय या भागातील पाणी तुंबण्याचा प्रश्न सुटणार नाही असं योगेश म्हसे यांनी सांगितलंय.
काय आदेश देण्यात आले?
आज सकाळी म्हणजे सहा वाजल्यापासून माननीय उपमुख्यमंत्री महोदय हिंजवडी भेटीला आलेले होते आणि ज्या ज्या ठिकाणी हिंजवडीमध्ये समस्या आहेत किंवा प्रश्न आहेत तर त्या सर्व ठिकाणांना त्यांनी भेट दिली. ते देत असताना जिथे पाणी भरलं म्हणजे मागच्या सात जून आणि त्याच्या नंतरच्या काळामध्ये, तर तेही तेही ठिकाणं त्यांनी पाहिली आणि प्रत्येक ठिकाणी ती समस्या दूर करण्यासाठी काय करायला लागेल तर याचे उत्तरं अधिकाऱ्यांकरवी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या स्तरावरती काही सूचना देखील दिल्या. आता यामध्ये नैसर्गिक नाले जे आहेत तर ते बऱ्यापैकी हिंजवडीमधले म्हणजे त्याचा प्रवाह जो तो अनधिकृत बांधकामाच्या निमित्ताने किंवा अधिकृत बांधकामांच्या डायव्हर्शन्समुळे, नाल्याच्या डायव्हर्शन्समुळे तो प्रवाह खंडित झाल्याचं मागेच आपल्या लक्षात आलेलं होतं. तर त्याही स्थळांना त्यांनी भेट दिली आणि हा सगळा जो काही पाण्याचा प्रवाह आहे तर त्याचं प्रत्यक्ष व्हॉल्यूम किती येतं तर त्याच्या अनुषंगाने पुढचं नियोजन करावं. डक्ट्स किंवा ड्रेन्स ज्या काही करायच्या आहेत त्या काही ठिकाणी इमारतीच्या खालून नाले वाहत आहेत त्याही जागा त्यांनी पाहिल्या आणि अशा प्रकारच्या बांधकाम परवानग्या ज्या आहेत खरं तर द्यायला नाही पाहिजे, पण त्या त्या त्यावेळी दिल्या गेलेल्या होत्या. तर त्याबाबत सुद्धा एक तर त्या बांधकाम परवानगी थांबवायच्या सूचना दिल्या आणि थांबवणं शक्य नसल्यास तो जो भाग आहे जो नाल्याच्या वर बांधला आहे तो तोडायची सूचना दिली.